माऊलीजी, आता तुम्ही सगळे शेतकरी इथे जमा झालेले आहेत. सत्यशील शेरकर यांच्या नेतृत्वाखाली कारखान्याचं कामकाज चांगलं आहे. पुन्हा त्यांचंच पॅनल संपूर्ण सत्तेवर येणार हे सांगण्यासाठी भविष्यकाळाची गरज नाही. प्रचंड उन्हाळा आहे. कुकडी प्रकल्पाच्या धरणातील पाणी आटलेलं आहे. अवघं चौतीस टक्के प्रकल्पात पाणी शिल्लक आहे. माणिकडोह धरणामध्ये चौदा टक्के पाणी शिल्लक आहे. तुम्ही मंडळी गप्प का?
अजिबात गप्प नाही. अधिकाऱ्यांबरोबर बोलणं झालेलं आहे आणि उद्या किंवा परवा सगळ्या शेतकऱ्यांना, प्रमुख पदाधिकाऱ्यांना आणि गावगावच्या सरपंचांना घेऊन सन्माननीय अधिकाऱ्यांना म्हणजे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला आम्ही भेटण्यासाठी जाणार आहोत. सदरचं जे पाणी आहे ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पूर्व भागामध्ये पूर्व भागातल्या पुढाऱ्यांनी सगळ्यांनी पळून चालवलेलं आहे. सा माणिकडोहमध्ये फक्त चौदा टक्के साठा म्हणायला आहे, पण त्याच्यातला जर गाळ आपण काउंट केला तर मला वाटतं दहा टक्के देखील वापरण्याजोगा साठा पाण्याचा आपल्याला उपलब्ध नाही. त्यामुळे नक्कीच उद्यापासून आम्ही सगळे प्रमुख पदाधिकारी, गावगावचे सरपंच अधिकाऱ्यांकडे जाऊन त्या संदर्भामध्ये ते पाणी आपल्या वाट्याचं किंवा आपल्या इतकं गरजे इतकं पाणी ठेवण्यासाठी आम्ही त्यांना दबाव टाकणार आहोत.
नाना, तुम्ही सत्तेमध्ये आहात, कारखाना चालू आहे, ऊसाला पाण्याची गरज आहे, तर तुमची भूमिका काय असेल?
वाणी साहेब, आपण विचारलेला प्रश्न अत्यंत बरोबर आहे. आपला तालुका प्रगतील आपण म्हणतो, परंतु ऊस क्षेत्र मोठं आहे. जर पाणी नसेल तर ऊसाचं क्षेत्र आपण आता म्हणजे सांगतो एक्सपेन्शन केले, पुढच्या वर्षी ऊस आपल्याला जास्त लागणार आहे. आणि म्हणून म्हणून आपल्याला जो पाण्याचा प्रश्न विचारला आहे, कालच कडुसकर साहेबांशी माझं बोलणं झालं. साहेब जो होत आहे आणि म्हणून आता जसं माऊलीने सांगितलं, जरी इलेक्शन असलं तर पाण्याचा प्रश्न हा महत्त्वाचा आहे. ज्यावेळेस आम्ही एकत्र होऊन कडुसकर साहेबांना विचारणार आहे आणि आमच्या तालुक्यात आमचा जे पाणी लागतंय आम्हाला, आमचं पाणी ठेवून तुम्हाला काय सोडायचं ते सोडा, पण आम्हाला जो साठा लागतोय तो साठा आमचा तसा तर ठेवला पाहिजे आणि ते पाणी आम्हाला हक्काचं आहे, ते मिळालं पाहिजे. शेवटी धरणं आपल्या इथे झाल्यात, जमिनी आपल्या इथे झाल्यात, शेतकऱ्यांनी त्या ठिकाणी जमिनी दिल्यात, विस्थापित झालेत आणि म्हणून आमचं पाणी ह्या शेतकऱ्यांना मिळालं पाहिजे.
जमिनी विस्थापित झालं.
जरी कारखाना पण शेतकऱ्यांचाच हिताचा हा प्रश्न असल्यामुळं ठामपणे या प्रश्नाच्या पाठीशी आम्ही उभे राहणार आहोत.
माऊलीजी, सत्तेमध्ये पूर्व भागातील जिल्ह्यातील नेते सहभागी आहे. पाणी पळवण्याचा प्रयत्न जोरात असणारे सरकारने जर ऐकलं नाही तर तुमची भूमिका काय राहील?
हे बघा, या पूर्व काळात देखील आम्ही जुन्नर तालुक्यातल्या सगळ्या पक्षाचे पदाधिकारी पाण्याच्या प्रश्नावर नवे नवे शेतकऱ्यांच्या जनतेच्या हितासाठी आम्ही पक्षाचे जोडे बाजूला ठेवून कायम एकत्र राहिलेलो आहोत. यावेळेला देखील आम्ही सगळेजण शंभर टक्के आमच्या हक्काच्या पाण्यासाठी, जुन्नर तालुक्याच्या हक्काच्या पाण्यासाठी शंभर टक्के सगळं राजकारण बाजूला ठेवून आम्ही एकत्र येणार, लढणार आणि आमचं हक्काचं पाणी राखून ठेवणार म्हणजे ठेवणार.